Hello friend, Vijayshri ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर सकाळपासून कामं वगैरे होते, त्याच्यामुळे म्हटलं की चला आरामात सुरुवात करूया ब्लॉगला म्हणून. तर आत्ता ब्लॉग बनवायला घेतला आहे मी. तर तन्मय आरोहीला शाळेला सुट्टी असल्यामुळे निवांत बसलेत, आवरून वगैरे झालं त्यांचं, आंघोळ वगैरे सगळं झालं, जेवण झालं आहे.
एक्झाम.
विशेष म्हणजे झालं असं की व्लॉग बनवण्यासाठी मगाशीच घेतला होता, पण झालं असं की चार्जिंगच नव्हती मोबाईलमध्ये, मग त्याच्यामुळे मोबाईल चार्ज केला आणि आत्ता म्हटलं की चला व्लॉग बनवूया. तर तोपर्यंत मोबाईल चार्ज वगैरे होईपर्यंत माझं चपाती, भाजी, वरण, भात सगळं झालं. त्याच्यानंतर किचन स्वच्छ झालं, भांडे घासले, जेवण पण केलं मी, आता सगळं झालेलं आहे. तर राहिले फक्त फरशी पुसायची राहिले, तर ती फरशी वगैरे पुसून घेते. त्याच्यानंतर मग बरेच कामं, म्हणजे कामं म्हणजे बाहेरची कामं आहेत, तर जरासं तर नंतर काही काम वगैरे नाही आहे, नंतर मग आराम वगैरे करायचा आहे. तर इथे कुठेतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ठाकठूक ठाकठूकचा आवाज येत असेल, है ना. कसं वाटतं सुट्टी असल्यावर? शाळेत जायला आवडतं की घरी बसायला आवडतं?
शाळेत जायला.
घरी बसायला नाही आवडत का?
बोर होतं.
घरी ना आता एक्झाम आली आहे,
पहिलं माझी एक्झाम असतात पण आरवीची.
दोघांची सोबतच आहे है.
एरोप्लेन.
आणि गरम एवढं व्हायला लागलं ना, विचारूच नका कशाने एवढं गरम होतंय, काय झालं काय माहीत नाही, पण अति गरम व्हायला, कालपासून तर जास्तच गरम व्हायला लागलं. तर चला फक्त माझं आवरायचं राहिलेलं आहे, तर मी माझं आवरून वगैरे घेते. इकडे फक्त फरशी वगैरे पुसायचे, तर तनिष्का झाडू मारते. तर तनिष्कालाच आज फरशी पुसायला लावणार आहे, कारण मला बाकीचं काम आहे जरासं, त्याच्यामुळे. तर इकडे पण किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं मी, भांडे वगैरे घासले, आत्ताच घासले. त्याच्यानंतर इकडे किचन स्वच्छ केलं. तर आज बनवलेली पत्ताकोबीची भाजी, वरण, भात आणि चपात्या. त्याच्यानंतर इकडे बेसन पण स्वच्छ झालेलं आहे, सगळं झालं. तर जेवण वगैरे जेवले. तर मी आज एकच चपाती खाल्ली, कारण काय माहिती आज जेवण करावं असं वाटलंच नाही, त्याच्यामुळे एक चपाती खाल्ली. मुलांनी पण जेवण वगैरे केलं. आवरते अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. आणि गरम खूप व्हायले, पंखे बंद, झाडू मारते ती त्याच्यामुळे, कारण जर पंखा जर लावला तर सगळे, त्यामुळे बंद केला फॅन. तर ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळाने. तर साडी घातली, तर मी चालले मैत्रिणीच्या घरी, कारण तिच्या घरी पूजा आहे, त्याच्यामुळे चालले. तर साडी वगैरे घालून सगळं झालं, आवरून पण झाले, तर आता फक्त निघायचं बाकी आहे. तर निघते आणि जेवढं होता होईल तेवढं मी तुमच्यासोबत तिथला व्हिडिओ पण शेअर करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे मॅडम आमच्या घेऊन बसलेले आहेत. सो
टेन ते
तर हे बघा, हे जे आहे ना कपडे इस्त्रीचे आलेले आहेत, तर हे कपाटामध्ये ठेवायचे आहेत, प्लस हे सामान आलेलं आहे तर ते नीट ठेवायचे. आता म्हटलं आल्यावरती ठेवते. आणि सध्या आभाळ तर आलं पण पाऊस नाही आहे. तर चला जाते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पाऊस येतच नाही.
तर मी आता चालले सपनाच्या इकडे पण पूजा आहे ना चेंबूरला, तर तिकडे चालले मी आणि आणि आंटी आहेत दोघी जणी आम्ही. तर इथं इथून बसमध्ये आलो तिथपर्यंत. आता इथून म्हटलं रिक्षाने जावं, तर प्रियदर्शनीला उतरलो दादा ते, तर या रिक्षाने जाऊ आम्ही. इकडे रिक्षाच भेटत नाही, ही कसली पालखी आहे माहीत नाही. रिक्षा शोधतोय आम्ही रिक्षा. तर भेटला आम्हाला रिक्षा. आम्ही रिक्षाची वाट रिक्षा बघत होतो, टॅक्सी भेट बघत होतो, टॅक्सी तर नाहीच नाही, शेवटी रिक्षा भेटलाय. तर निघालो आता सपनाच्या इकडे, म्हणजे सपनाच्या सासूच्या घरी पूजा आहे, मग त्याच्यामुळे <laughs> चाललो आम्ही, मी आणि आंटी आहेत. सासूच्या घरी पूजा आहे ना तिच्या.
कल वो दो घंटे पागल हो गया भाई साहब भिवंडी जाके.
क्यों?
फोन फोनवर बोलताय.
कल मैं तो दो घंटे पागल हो गया भिवंडी जाके.
भिवंडी जाके क्यों? ट्रॅफिक है.
पालखी कशाची आहे काय माहीत, साईबाबाची आहे वाटतं. तर ते किती वेळ लागते काय माहीत नाही, कारण मी पहिल्यांदाच चालले सपनाच्या घरी. मी पहिल्यांदाच चालले घरी, म्हणजे तिच्या सासूच्या सासूच्या इकडे पूजा आहे, मग त्याच्यामुळे चालले वरलक्ष्मी पूजा.
आता पुढच्या वर्षी तिच्या घरी जाणार.
हा?
पुढच्या वर्षी ती नवीन नवीन घर घेणार, तिकडे जाणार.
मला माहित नव्हतं, मी जाणार पण नव्हते. मग आंटी आहेत सोबत, म्हणून मग म्हटलं की चला, एकटी असेल तर मी नसती गेली, कारण मला माहीतच नाही का कुठे काय आहे ते. तर चला आपण जाऊया आता सपनाच्या घरी, ठीक आहे. आता सपनाच्या इकडे सपनाच्या इकडे आले होते, वरलक्ष्मीची पूजा होती म्हणून. तर पूजा वगैरे तर सकाळी झाली यांची. आम्ही आता जेवण वगैरे केलं, ओटी वगैरे भरली आहे, तर निघालो, निघायचं आता थोड्या वेळाने. काही सपना मॅडम मेकअप बिकअप करून साडी बिडी घालून बसली.
मेकअप काहीच नाही.
फेअर अँड लवली पावडर अजून काय नाही.
मी पण फेअर अँड लवलीच लावले, पण माझ्यापेक्षा जास्त हिनं मेकअप केला असं वाटायला. तर ठीक आहे, चला आता आम्ही डायरेक्ट घरी जातो. इकडे विवान वगैरे खेळतोय, ही सपनाची ननंद आहे. तर चला आता भेटूया डायरेक्ट बाहेर गेल्यावर.
बाजूला बस स्टॉप कुठून जायचं आता?
निघालोत आम्ही
सिग्नल लेके जाओ ना,
हा,
सपनाच्या घरातून निघालो.
सिग्नल से लेके जाओ.
आता इथून बस स्टॉपवर जायचंय, कारण रिक्षा तर आमच्याकडे
त्या ब्रिजच्या तिथून
हाँ,
जात नाही त्या साईडला, रिक्षा या साईडलाच असतात. हो,
त्यांनी काय केलंय?
अंदर मत लेके जाओ, इधर से लेके जाओ.
नहीं नहीं, वो सिग्नल से वो बंद किया पूरा रास्ता, राइट.
हम्म, बंद किया है, फिर किधर से लेके जाने का?
सगळं राईटचा रस्ता बंद, टोटल हायवे.
आम्ही आलो तर इथूनच यार.
नहीं नहीं नहीं, वो जो दूसरा है.
नहीं, आने के टाइम पे आता है, जाने के टाइम पर फिर
हम्म,
फिर क्या करेंगे?
तो कहीं और से रहेगा तो उधर से चलो.
हाँ.
तो सर्व्हिस रोडने का काढायला लागतील गाड्या पलीकडे जायला, अनेक डेपोकडे, तुमच्या प्रियदर्शनीकडे.
तर आता झोपते आहे, मी पण झोपते, तनिष्का इकडे झोपले, तन्मय झोपलाय, आरोही आणि मीच जागे. तर हे आता येतील थोड्या वेळाने. तर काम वगैरे सगळं झालं, जेवण वगैरे मगाशीच झालं आणि दुपारी यायला टाईम झाला, म्हणजे सहा वाजला. मग त्याच्यानंतर थोडंसं मुलांना ट्युशनला वगैरे सोडायचं हे ते होतं, मग ते ट्युशनला वगैरे सोडलं. त्याच्यानंतर मग ट्युशनहून घेऊन यायचं आणि अक्षताच्या घरी पण वरलक्ष्मीची पूजा होती, तर तिकडे पण गेली, त्याच्यामुळे खूप टाईम झाला. आणि मग म्हटलं की चला आता ब्लॉगला एंड करूया. होय, हिरोईनला सुट्टी आहे एकोणीस तारखेपर्यंत, पण तनिष्काची शाळा आहे, उद्या सकाळी उठायच उठायलाच लागेल.
पण डाय
मला तर झोप आली, जांभळ्या येतात नुसतं. तर सकाळी तनिष्कासाठी उठून परत तिला काहीतरी करावं लागेल.
पण सुट्टीच्या नंतर सुट्टीच्या नंतर डायरेक्ट एक्झाम.
आता रक्षाबंधन येत आहे मंडेला, मंडेलाच वाटतं, बघितलं नाही मी अजून.
फ्रायडे. उद्या मंडे नाही, आज फ्रायडे आहे.
उद्या सॅटरडे, उद्या सॅटरडे. ठीक आहे, चला हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवत आता.
त्याच्यावर आज सिक्स्टीन तारीख आहे ना.
कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
बाय बाय.